Good morning. आज आमचा वृंदावनमध्ये तिसरा दिवस आहे आणि आता वाजता आहे सकाळचे साडेसहा. आणि बघा मी अंघोळ वगैरे करून तयार झाली आणि झोप तर बिलकुल झालेली नाही, पण मग काय जायचं आहे मंदिरात. आज आम्ही गोकुळला जाणार आहे. गोकुळ, यमुना नदी असं वगैरे फिरणार आहे आम्ही. तर बघा माझी अंघोळ वगैरे करून तयार झाली आणि आळशी माणसं पहा अजून उठत नाही. उठा, यांची अजून झोप होत नाही. मला सांगता रात्री लवकर उठायचं लवकर उठायचं, लेट होऊन जाईल. आणि बघा ते स्वतः माझी अंघोळ झाली, तयारी झाली. उठा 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 उठा, दिवाळी आली, उठा.
ए, आलं नको रे.
तर आज आम्हाला म्हणजे जेवढं राहिलेलं आहे आमचं तेवढं फिरून जायचं आहे घरी आणि लवकर जायचं आहे घरी, कारण आम्हाला नंतर लगेच खाटू श्यामला पण जायचं आहे. तर चला मग व्लॉग कंटिन्यू करा.
दादा
मी आधी पहिले यांना उठवते, कारण हे ना उठतील नंतर मलाच म्हणतील पटपट आवर पटपट आवर, माझीच नंतर घाई घाई होऊन जाते. उठा
पॅकिंग सर्व पॅकिंग वगैरे करतो.
उठा उठा, दिवाळी आली. हे बघा, उठाव उठाव.
हो
झालं, चला आता केव्हापासून निघायचं होतं आम्हाला, लेट होऊन गेलं, साडेसात वाजून गेले.
दादा
यांच्यामुळे, या माणसामुळे उशीर होऊन गेला.
रूमपासून आम्ही ऑटो केली आणि आधी आम्ही गेलो वैष्णो माताच्या मंदिरात.
हे बघा, हे वैष्णवी माताचं मंदिर आहे.
हे पायांचं व्हिडिओ व्हिडिओ काहीच कामात पडत नाही तरी व्हिडिओ बनवून ठेवता.
अंदर कितनी वो गर्मी है नहीं?
हा, गरमी लग रही है ना. खडो.
वैष्णोधामचं खूप छान मंदिर आहे आणि अवतीभोवती ना सगळे असे डोंगर गुफे बनवलेले आणि मध्ये अ, देवीचं मंदिर आहे आणि वरती पण आहे ना असं खूप मोठी वैष्णो माताची मूर्ती आहे. तर अ, खूप छान वाटलं इथे येऊन.
हे बघा, तुम्हाला गुफा दाखवते मी आता.
वैष्णो माताचं दर्शन झालं आणि तिथून आम्ही ऑटो केली आणि मथुरा जाण्यासाठी निघालो. अ, वृंदावनपासून मथुरा थोडं म्हणजे खूप अंतर आहे आणि हा जो ड्रायव्हर होता तर तो पण खूप बोलक्या होता, खूप गप्पा मारत होता आमच्यासोबत आणि आम्हाला सांगत होता काय कुठे काय नाही. तर अ, आधी आम्हाला जायचं होतं गोकुळ.
हे बघा, आता आम्ही आलेलो आहे नंदमहलमध्ये, अ, बलराम मंदिर. हा हे आहेत आमचे गाईड, आम्हाला माहिती देत आहे. हम्म.
यही भगवान को रात को बारह बजे और माता पिता का नाम लेकर के झूला झुलाना, जो भी आपकी मनोकामना हो उसमें बोलना।
हा हा
एक बार बोलो राधे राधे।
राधे राधे.
कन्हैया के तो माँ ने तीन दिन और तीन रात तक दर्शन नहीं कराए। टपरमा के हपरमा के।
आता आम्ही आलेलो आहे रमण रेतीमध्ये. हे पहा, इथे सगळे लोळताय मातीमध्ये.
अब हमारी बनाना, सुन नहीं रहे, हमारी बनाना.
अरे हाय.
इथे मंदिरात भजन गीत चालू होते आणि सगळेजण नाचत होते तिथे. तर आम्हीही त्यांच्यात सामील झालो आणि खूप छान वाटलं मंदिरात येऊन. आणि आम्ही साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान तिथे गेलो होतो. तर आम्हाला आरतीही मिळाली तिथली. आणि आम्ही सकाळपासून ना म्हणजे खूप घाईघाईत दर्शन करत होतो, कारण आम्हाला बारा वाजता ट्रेन होती आणि आम्हाला बारा इथेच वाजून गेले होते. अजून आमची श्रीकृष्ण जन्मभूमी बाकी होती. तर आम्ही विचार केला की म्हटलं जाऊ द्या, आपण लेट जाऊ घरी, पण मग सगळं फिरूनच जाऊ म्हटलं. श्रीकृष्ण जन्मभूमीमध्ये ना खूप टाईट सिक्युरिटी आहे. तर तिथे मोबाईल वगैरे काहीच अलाउड नाही आहे. मोबाईल बॅगा सगळ्या आपल्याला बाहेर ठेवाव्या लागतात. त्याच्यामुळे मला मधलं काही शूट करता नाही आलं. दर्शन केलं आणि तिथून लगेच आम्ही गेलो हॉटेलमध्ये जेवण करायला, कारण दीड वाजले होते आणि आम्ही काहीच खाल्लं नव्हतं. जेवण वगैरे केलं आणि लगेच घरी येण्यासाठी निघालो. तर हा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. तर चला मग, बाय.